कोणत्या पदासाठी आहे आपला?
निम्न श्रेणी लघुलेखक.
लघुलेखकसाठी आहे.
हो.
इंटरव्ह्यूचं शेड्यूल आलं आहे का?
हो, आलं.
केव्हा आहे?
3 तारखेला.
3 तारखेला, 3 ऑक्टोंबरला.
हो, 3 ऑक्टोबर.
कुठं आहे?
बेलापूर.
बेलापूरला. किती मार्काचा इंटरव्ह्यू आहे?
25.
आपलं थोडक्यात परिचय करून द्या.
माझं नाव संदीप रवींद्र आटकर.
हं.
राहायला पाचोरा आहे.
अच्छा.
शिक्षण ग्रॅज्युएशन झालं आहे हिस्ट्री.
पदवी इतिहासात झाली आहे.
हो, इतिहास.
किती स्पीड आहे आपला टायपिंगचा?
टायपिंग मराठी 40.
मराठीत 40 आहे. कसं लिहितो आपण 40चा स्पीड? काय वापरतो त्याला इंग्रजी शब्द?
इंग्रजी नाही, मराठीच टायपिंग.
असं काही आपण टायपिंग 40चा स्पीड आहे तर त्याला काही जर असं WPM काही MPW काही वापर, म्हणजे काय?
हो. WPM.
त्याचा अर्थ काय? WPMचा अर्थ काय?
WPM नाही सांगता.
आपण दिल्या आहेत ना परीक्षा, मग सांगता यायला पाहिजे ना आपल्याला.
हो, दिले आहे. हो, सांगता यायला.
मी भारताचा नागरिक आहे, याला इंग्रजी ट्रान्सलेशन करा.
मी भारताचा नागरिक आहे.
हां,
I am Indian.
नागरिक आहे, मी भारतीय आहे याचा अर्थ असा झाला. I am India म्हणजे मी भारतीय आहे, मी भारताचा नागरिक आहे.
I am Indian citizen.
बरं, ठीक आहे. कोणत्या जिल्ह्यातून आला आपण?
Jalgaon.
Jalgaon जिल्ह्यामध्ये तालुके किती आहे?
15.
जळगाव जिल्ह्यात कोर्ट किती आहे?
Court. Court प्रत्येक तालुक्याला कोर्ट.
म्हणजे 15
चरणगावला आहे.
धरणगावला पण नाही. म्हणजे मी काल पण दिला सर इंटरव्ह्यू कोर्टामध्ये नाशिकला.
हम्म. हम्म. काय विचारलं तुला तिथं प्रश्न?
तिथे त्यांनी विचारलं, म्हणजे माझं स्किल चांगलं गेलं होतं, English short hand, Marathi short hand, त्याच्यानंतर इंग्लिश टायपिंग, मराठी टायपिंग.
हम्म, हम्म. बरोबर. हां.
तर मग त्यांनी सुरुवातीला मी मध्ये गेलो मग नाशिक.
कोणत्या कोर्टला दिला? नाशिक कोर्टला. बरं. हां. काय विचारलं प्रश्न?
त्यांनी विचारलं तुम्ही जळगाव का फॉर्म भरला नाही म्हणे.
बरं.
मग मी सांगितलं, म्हटलं तिथे मला अगोदर इथेच भरायचा होता म्हटलं. नाही म्हणे, आज का बरं भरला नाही म्हणे जळगावला. मी म्हटलं सर तिथे जागा कमी होत्या म्हटलं, 6 जागा होत्या म्हटलं, आणि तिथे मुलं सिलेक्ट होता नाही म्हटलं, जे मुलं ऑलरेडी सिलेक्ट एक्सपिरियन्सवालेच मुलं घेता म्हटलं.
बरोबर. हम्म, हम्म.
मग त्यांनी विचारलं आई वडील काय करता म्हणे. मग मी म्हणजे प्रॉपर माझ्या आई वडील पाचोरा राहता, मी मावशीन त्यांच्याकडे राहतो. मावशींचे वडील हमालीला जाता आणि आई पण मावशींचे पण बांधकामाला जाता.
हम्म.
मग घर संसार कसा चालतो म्हणे. म्हटलं मी पण कधी कधी जातो म्हटलं, म्हणजे माझ्या फी क्लास फी वगैरे याची त्याच्या. मग त्यांनी कॉम्प्युटर आहे का म्हणे. म्हटलं लॅपटॉप वगैरे असं असं लॅपटॉप असं आहे का म्हणे, सेकंड चालेल. मग त्यांनी लाँग फॉर्म विचारला मला कॉम्प्युटरचा.
हम्म.
लॅनचं लाँग फॉर्म सांग म्हणे, DBT सांग म्हणे, CDAC सांग म्हणे, एक खट्टे डायरेक्ट 5-7 प्रश्न विचारले.
हम्म. हम्म.
सर म्हटलं मी फक्त शॉर्ट हँडचा अभ्यास करतो आणि टायपिंगचं ट्रान्स्क्रिप्शन करतो, त्या व्यतिरिक्त मला काही माहीत नाही.
बरं. हां. मग?
असं आहे का म्हणे. मग त्यांनी काहीतरी नारायण मूर्ती असं काहीतरी विचारलं होतं मला.
हां. हां.
नाही म्हटलं सॉरी सर, मी पूर्ण हो मला माहीत नाही होतं.
इन्फोसिसच्या नारायण मूर्ती. हां. बरं.
मग मी नाही नाही सांगितलं सगळं. मग डिक्टेशन घ्यायला लावलं.
हम्म.
डिक्टेशन मग मला पेन होतं माझ्याकडे, पेन्सिल वगैरे होती तेच.
हम्म.
मग त्यांनी घे म्हणे. मग त्यांनी मराठी जनरल डिक्टेशन घेतलं. स्पीड 90-95 होता, पण आता 1-2 महिन्यापासून प्रॅक्टिस बंद आहे ना, पण घेतलं मी डिक्टेशन घेतलं. मग वाचलं किती चुका झाल्या म्हणे, 4-5 सुटले म्हटलं सर, चुका नाही झाल्या म्हटलं, पण सुटले म्हटलं 4-5 कसं काय सुटले म्हटलं. आता 2-1 महिन्यापासून म्हणजे टायपिंगचीच प्रॅक्टिस चालू आहे म्हटलं, स्किल यायला 2-1 महिने झाले म्हटलं,
बरोबर.
आणि फक्त टायपिंगची प्रॅक्टिस चालू आहे त्याच्यामुळे थोडा सराव कमी म्हटलं, सगळे येऊ शकतो. रात्री 8:30 वाजता
बर. आता तुझ्यामध्ये काही गोष्टीच्या उणिवा दिसत आहेत मला. तुला वेळ आहे अजून इंटरव्ह्यूला. जसं तू एंट्री केली सुरुवातीला, तर एंट्रीमध्ये तू विचारायला पाहिजे, सर मी आत येऊ का, मे I come in, ते तू केलेलं नाही आहे. आणि नंतर आल्यानंतर बसताना सर मी बसू का हे विचारायला पाहिजे होतं पॅनलला. आणि बसल्यानंतर धन्यवाद किंवा thank you sir, thank you madam जे असतील पॅनल, त्यांना तू धन्यवाद द्यायला पाहिजे होते.
हो.
आणि बसताना एक बसण्याची पोझिशन जी आहे 90 डिग्रीजमध्ये असायला पाहिजे, अशी अशी इथं असं मान इथं असं अशा पद्धतीने ठेवायला.
अशी
तुझा ड्रेस कोड, आपण इंटरव्ह्यूला जातोय तर थोडंसं ठीक आहे, तुझी कौटुंबिक पार्श्वभूमी वगैरे सगळं मान्य आहे, पण साधा सोबर ड्रेस वगैरे हे जे टी शर्ट नाही नाही नाही, एक एक सांगतो, असं अशा पद्धतीनं आपण त्याला प्रेझेंट करायला पाहिजे.
मी फक्त हां.
तुझ्यात आता तुला माहिती करत असताना जळगाव जिल्ह्याची माहिती, नंतर इतिहासावर तुला थोडंसं माहिती, कारण ग्रॅज्युएशन त्यात झालेलं आहे. नंतर तू लघु लेखक या पदासाठी कसा पद्धतीने उपयुक्त आहे निम्नश्रेणी, ते तुला सांगता यायला पाहिजे.
हो.
2001ला काही विविध घडामोडी काही असेल ते, आणि तुला काही डिक्टेट करायला लावलं त्यांनी तर ते करता यायला पाहिजे.
असे.
हां, ह्या बेसिक रिक्वायरमेंट तुझ्या आहेत आणि त्या जर पाळल्या की तुझं पद कुठं असेल, तू कोणत्या ठिकाणी काम करणार आहे, या छोट्या मोठ्या गोष्टी तुला प्रश्न विचारतील तर तू सहज टेन्शन न घेता रिलॅक्स पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न कर, तेव्हा तुझी खरी तयारी होईल.
हो.
ही त्यामागची भूमिका आहे.
सर.
घाबरण्याची गरज नाही आहे. आणि आपल्या सर्व जे मुलं असतात, जे कष्टाळू मुलं आहेत, त्यांना नक्की आपल्याला यश मिळतं, ती काळजी करू नको. पॅनलची तयारी करणं म्हणजे मॉकची तयारी करणं म्हणजे व्यवस्थित स्वतःला प्रेझेंट करणं आहे. म्हणजे your job doing as a chocolate पाहिले का तू?
ते.
चॉकलेट असतं ना, तर चॉकलेट झालंय तुझं, आता फक्त रॅपर लावायचं तुला चांगलं चॉकलेटला, आणि रॅपर चकाकणारं पाहिजे, म्हणजे तुझं ते विक्रीला जाईल प्रॉडक्ट.
हं. हो, समजलं.
कळलं तुला शॉर्टमध्ये?
समजलं.
अशा पद्धतीची तुला तयारी करायची आहे, म्हणजे तुला अडचण येणार नाही. ही एक भूमिका त्यातून तपास आणि पुढे तयारी कर आणि सराव कर स्वतःला. मिरर समोर बस, आरशासमोर बोल, स्वतःचा परिचय कर. मी जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील या गावावरून आलोय, माझी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, माझे आईवडील हमाली करतात, मजुरी करतात, वाटेवर आहे, माझं शिक्षण हे झालेलं आहे, माझं लघुलेखकला हा स्पीड आहे, हे आहे. अशा पद्धतीनं ती इथं माहिती द्यायची आणि तुला जेवढं विचारलं त्याचंच उत्तर तू देण्याचा प्रयत्न कर. एक्स्ट्रा सांगून अडचणीत येऊ नको.
हो सर.
बस एवढं तयारी घे आणि मध्ये मध्ये तुला जसं वाटलं तसं कॉन्टॅक्टमध्ये राहा, मी तुला इम्प्रूव्हमेंट करून देईन. फक्त आता तुझ्याकडं जळगाव जिल्हा अभ्यास करू नये, महाराष्ट्राच्या काही घडामोडी तयार करू नये, मंत्रिमंडळ तयार करून घे.
हो. हो. बरोबर.
नंतर तुझं डिपार्टमेंट कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत आहे ते असलं पाहिजे.
हो.
तुझा जॉब प्रोफाईल काय आहे, तुझं कामाचं स्वरूप काय आहे, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुला सहजतेने काही अडचण आली तर मला फोन बी कर, मी मदत करेन तुला, काळजी करू नको. पण स्वतः सर्च कर. अजून तुला 3 तारखेला वेळ आहे, खूप वेळ आहे चांगला, तर तोपर्यंत तू सर्चिंग करून घे. अडचण आली तर मला भेट, मी तुला मदत करेन. पण सर्च केल्याने तुझ्या कायमचं लक्षात राहील.
हो.
घोकंपट्टी केल्यानं विसरून जातो माणूस.
आणि ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरचंच अभ्यास स्पेशल विषय आहे.
हा फक्त इतिहासाचा फायदा या पदाला काही होणार आहे का म्हणा सर? तसा डायरेक्टली फायदा होत नाही इतिहासाचा, पण मला ते थेरी माहीत असल्यापासून ती स्टोरी माहीत असल्याने ती स्टोरीची समरी कशी करावं एवढाच इतिहासाचा फायदा मला होऊ शकतो.
असे.
ते माझे मित्रांनी ते पण आले होते अगोदर इथे ना.
हां, येऊन गेले ते.
ते लोकेश त्यांनी सांगितलं होतं.
आले ते, आले.
पण मग.
हां, भरपूर मुलं आता मी ऑनलाईनच देत होतो सगळ्यांना. ठीक आहे, चालेल. अशा पद्धतीनं आपण हे करून घ्या.